आताशे बाजारात ना हिरवेगार भाजी येईल. काल गेल्ले बाजारात, कांद्याची एक जुडी घेऊन येले. कांद्याची पात म्हणतो एका. ह्याचो झुणको भारी लागता, पण आज मी केलंय अंड्याचो पोळो. तो कसो तो बघा, एकदम भारी लागता. पात बारीक स्वच्छ धुवून चिरून घेतलं, त्याच्यात कोथिंबीर घातलं, हळद, लाल तिखट, मीठ, जरा मिरपूड, सगळा मिक्स करून ना 2 अंडी फोडून घेतले. अंडी तुमका होई तितकी घालूक शकतास, पण अप्रतिम पोळो लागता. असं करून बघा. व्यवस्थित तो मिक्स करायचो, असं गुबगुबीत होता हो. ब्रेडमध्ये किंवा पावामध्ये घालायचो आणि खायचो, एकदम भारी. एकदा केलास की परत परत करून खातालास. तेल पण थोडा लागता, जास्त लागणार नाही. आणि झाकून जरा ना ठेवायचो आणि नंतर परतायचो, नाही तर फटकन अंगार उडता. आणि जरा लांबच धरायचो, उडताच तो हमखास, कितक्याय केलास तरी. आणि इतको भारी लागता, सगळ्या लहानापासून मोठ्यापर्यंत ह्यो आवडता. चव एकदम अप्रतिम येता हो. कधीतरी असो अधीमधी करून खायचो. शाळेतल्या मुलांक डब्याक देवक एकदम भारी. असो अंड्याचो पोळो करा, खावा, कांद्याची पात घालून. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.